महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षे वय व वर व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजने राबवण्यात आली आहे. शासनाचा निर्णय. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजने योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. योजनेची व्याप्ती. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांना समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढही होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तींना या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती रुपये तीस हजार इतकी असेल. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी समाविष्ट राहील. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. अपात्रता म्हणजे जे नागरिक ते अग्राह्य धरले जातील असे नागरिक ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. आयकरदाता म्हणजे ज्या कुटुंबातील व्यक्ती टॅक्स भरतो असा व्यक्ती. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि रुपये अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे हेही अपात्र राहतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत हेही व्यक्ती अपात्र राहतील. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याने प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुने नसावे.
जे अर्जदार मागील वर्षांमध्ये लॉटरीत निवडलेले गेले आहेत परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरविले जाणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे, लाभार्थ्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे जन्मदाखला. लाभार्थ्याचे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळख, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येतील. या चार कागदपत्रांपैकी कोणताही एक कागदपत्र असेल तरी चालेल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य आहे किंवा पिवळे रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो असणे आवश्यक. आपण ऑनलाईन अर्ज करताना जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल असणे आवश्यक आहे. सदर योजनेच्या अटी शर्यतींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र.